नमस्कार, मी अमित मुंडिक आणि आपण आहोत धनकवडी क्षेत्रामध्ये.
आपण या ठिकाणी पाहू शकता, पोल बदलण्यात आलेले आहेत. हे पोल मागच्या वर्षी गरज नसताना सुद्धा बदलण्यात आले होते आणि एक वर्ष दे होऊन देखील नव्याने पुन्हा एकदा हे पोल बसवण्यात आले आहेत. चांगले असताना सुद्धा या ठिकाणी पोल का बदलण्यात आले आहेत, हा नागरिकांचा मुख्य प्रश्न आहे. धनकवडी क्षेत्रीय कार्यालयाच्या अंडरमध्येच हा अ, भाग येतो. सच्चाई माता अटल बारा अ, आ- अ, पिठाची गरम इथून हा रस्ता आतमध्ये येतोय. आपण पाहू शकता, या ठिकाणी जिथं गरज नाही तिथं तुम्ही आत्ताच पाहिलं की लॅम्प पोल तिथं बसवण्यात आलेले आहेत. पण जिथं खरंच आवश्यकता आहे, जी नागरिक इथं राहतात, शंभर एक घरं लोक लोकांची ये जा आहे, म्हणजे दोनशे अडीचशे लोक ये जा रोज करतात, लहान मुलं आहेत. ते आम्ही सांगितलं इथं पोल बसवा, लाईटचे पोल बसवा, पण अजूनपर्यंत अ, त्यांना अर्ज दाखल करून सुद्धा, गुन्हा दाखल करण्यासुद्धा, तरीसुद्धा त्यांनी आजपर्यंत एकही पोल इथं अ, बसवण्यात आलेला नाही आहे.